हाय फ्रेंड्स, कशा आहात? बरे आहात का? तर बघा, मी आज ब्लॉग चालू केलेला आहे आणि आता दुपार 4 वाजलेले आहे. 4 वाजता मी ब्लॉग चालू केलेला आहे आणि आपल्या इथं संध्याकाळी आरतीला प्रमुख पाहुणे येणार आहेत. ते कोण येणार आहेत नक्की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, मग तुम्हाला कळेल. हे बघा, माऊला बोला. माऊ बोल. माऊनी बघा आज किती मस्तपैकी छान छान ड्रेस घातलाय. दाखव त्यांना. उभा राहा, उभा राहा लवकर. हे बघा, माऊनी मस्त मस्त छान छान कपडे घातले ते. आणि हे आलेलं आहे माझं पार्सल. तर मी किचनसाठी काहीतरी मागवलेलं आहे. तर बघा काय मागवलं आहे. मस्त मस्त काहीतरी आपल्याला आता डेकोरेशन करायचं आहे, कुकिंगचे व्हिडिओ वगैरे काढायचे आहेत, त्याच्यासाठी मी पार्सल मागवलेलं आहे. चला दाखवते तुम्हाला. हे बघा, आपलं पार्सल आलेलं आहे आणि त्याच्यात बघा मी काय मागवलेलं आहे. खूप छान अशा बरण्या मागवलेल्या आहेत. हे बघा, मस्त मस्त आपल्या किचनसाठी मी अशा बरण्या मागवलेल्या आहेत. छान आहेत का? आवडल्या का तुम्हाला? तर आपण ओपन करूया आणखी. हे बघा, असं मस्तपैकी बरण्या मागवलेल्या आहेत मी, ह्या अशा आणि ह्या अशा. आपलं म्हणजे याच्यात सगळं बसून जाईल इथे. बघा, खूप छान आहेत ह्या बरण्या. चला मग पुढचा ब्लॉग आणखी कंटिन्यू करूया. संध्याकाळी कोण कोण येणार आहे ते दाख. हे बघा, दुर्वा स्कूलमधनं आलेली आहे आणि दुर्वानी काय कुटाणा केलेला आहे. दुर्वा बॅग विसरून आलेली आहे, टिफिन बॅग गाडीमध्ये, म्हणून तिचा मूड बघा किती अपसेट आहे. आणि हे पडदे मी धुतलेत बाहेरचे, आता आणलेत, तिथं ठेवलेत, घड्या घालायचे, लावायचे. काय करून आली?
आता तर बोललीस कुटाणा करून आली.
तर आता तिला चहा नाश्ता वगैरे देते, बोर्नव्हिटा वगैरे. चला, मला धूप देवा अगरबत्ती करायची. 5:45 होत आले ते. गणपतीला अगरबत्ती हे करते. हे बघा, आत्ता बघा अशा कुटाने पडली असती खुर्चीवरनं, आत्ताच पडली इथं. हा नुसते कुटाने. हे बघा, प्रमुख पाहुणे आजचे आरती करायला आलेले आणि हे एक प्रमुख पाहुणे आहेत आमच्या इथले. हे प्रमुख पाहुणे आज आरती करणार आहेत. तर ह्यांनी प्रसाद घेऊन आलेले आहेत आरतीसाठी. तर आरती करताना दाखवते हे प्रमुख पाहुणे तुम्हाला.